अखेर भटक्या कुत्र्यांना चिकनवाल्यांची प्रतीक्षा. कनवाड येथील बोलके चित्र. कनवाडसह परिसरामध्ये भटक्या कुत्र्यांचे झुंडीच्या झुंडी संध्याकाळी चिकन विकणारे व चिकन 65चे वेस्टेज ज्या ठिकाणी टाकत आहेत त्याच वाटेला भटकी कुत्री त्यांची प्रतीक्षा करत आहेत. अशा वेळेला एखाद्यावर हल्लाही होऊ शकतो. यामुळे ग्रामपंचायत प्रशासनाने चिकन विक्री करणारे व चिकन 65 गाड्यावरील वेस्टेज एकत्र जमवून सुरक्षित स्थळी टाकावे, अन्यथा कुत्र्यांचा हल्ला होऊ शकतो, अशी परिस्थिती कनवाडमध्ये निर्माण झाली आहे.
कनवाडमध्ये चिकन विक्री करणारे दुकान तसेच चिकन 65 विक्री करणारे गाडे असून चिकन विक्री केल्यानंतर तसेच चिकन 65 विक्री केल्यानंतर त्यांचे वेस्टेज अन्यत्र टाकलं जातं. ज्या ठिकाणी वेस्टेज टाकले जाते त्याच रस्त्यावर भटकी कुत्री टाकणाऱ्यांची प्रतीक्षा करत असतात. त्यांना अन्न मिळतं. ज्या दिवशी अन्न मिळणार नाही त्या दिवशी ही भटकी कुत्री नागरिकांच्यावर हल्ले करत आहेत. यामुळे ग्रामपंचायत प्रशासनाने चिकन 65चे वेस्टेज तसेच चिकनचे वेस्टेज सुरक्षित स्थळी टाकावे अशी मागणी नागरिकांमधून पुढे येते. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कनवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.